Brought to you by Tecno Camon thirty series.
तुम्हाला कुठले मल्टिपल कॉल्स आलेत वगैरे नाही, तुम्ही सीपींना काहीतरी खूप कॉल केले म्हणे, असं काहीतरी.
मी एक मिनिट, मी सीपींना वरचेवर फोन करत असतो काही ना काही कामाच्या निमित्तानं. ह्या केसमध्ये मी सीपींना फोन केलेला नाही, कारण माझा आणि सीपींचं केस झाली किंवा त्याच्यानंतर मी होतो कुठं, मी सीपींना सांगितलेलं नाही. मी सीपींना सांगितलं असतं तर मी बोललो असतो ना की मी सीपींना फोन, आणि जर मी यदा कदाचित के फोन केला असता तर मी काय सांगितलं असतं की अशा अशा पद्धतीनं पुण्यामध्ये घडलेलं आहे, जे कोणी दोषी असेल त्यांच्यावर कारवाई करा, दोषी असणाऱ्यावर कारवाई करा, हे सरकारमधल्या लोकप्रतिनिधींचं सांगणं कामच आहे.
तुम्हाला कुठले मल्टिपल कॉल्स आलेत वगैरे नाही, तुम्ही सीपींना काहीतरी खूप कॉल केले म्हणे, असं काहीतरी.
मी एक मिनिट, मी सीपींना वरचेवर फोन करत असतो काही ना काही कामाच्या निमित्तानं. ह्या केसमध्ये मी सीपींना फोन केलेला नाही, कारण माझा आणि सीपींचं केस झाली किंवा त्याच्यानंतर मी होतो कुठं, मी सीपींना सांगितलेलं नाही. मी सीपींना सांगितलं असतं तर मी बोललो असतो ना की मी सीपींना फोन, आणि जर मी यदा कदाचित के फोन केला असता तर मी काय सांगितलं असतं की अशा अशा पद्धतीनं पुण्यामध्ये घडलेलं आहे, जे कोणी दोषी असेल त्यांच्यावर कारवाई करा, दोषी असणाऱ्यावर कारवाई करा, हे सरकारमधल्या लोकप्रतिनिधींचं सांगणं कामच आहे.